नमस्कार मित्रांनो, औरंगाबाद जिल्ह्यासाठी तलाठी भरती जाहिरात आपण बघणार आहोत. औरंगाबाद जिल्ह्यासाठी तलाठी भरतीसाठी बघा पदांचा तपशील सर्व आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे ते बघूया आपण. अनुसूचित जातीसाठी आठ जागा आहे, सर्वसाधारणसाठी चार जागा रिक्त आहे. अनुसूचित जमातीसाठी बघा सहा जागा आहेत, सर्वसाधारणसाठी दोन जागा रिक्त आहे. एन टी बीसाठी एक जागा, एन टी सीसाठी एक जागा, एन टी डीसाठी एक जागा, ओ बी सीसाठी तीन जागा, एस सी बी सीसाठी आठ जागा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक सहा जागा, खुला एकवीस जागा, एकूण छप्पन जागावरती ही भरती आहे. औरंगाबाद विभागासाठी ही भरती आहे, औरंगाबाद जिल्ह्यासाठी ही भरती आहे. बघा एकूण छप्पन जागावर तलाठी या पदासाठी औरंगाबाद या जिल्ह्यासाठी भरती आहे. फॉर्म तुम्हाला फिल करायचा या वेबसाईटवर W W W dot Mahapariksha dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला फॉर्म उपलब्ध असेल. एक तारखेपासून तुम्हाला फॉर्म फिल करता येईल. तुमच्यासाठी परीक्षेचा पॅटर्न असेल शंभर प्रश्न, दोनशे गुण, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, पंचवीस प्रश्न मराठी, पंचवीस इंग्लिश, पंचवीस जी के, पंचवीस मॅथ रिजनिंग. या सर्वांसाठी पुस्तके कोणती घ्यावी विकत त्यासाठी व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करण्यात आलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही कृपया ती पुस्तके विकत घेऊन घ्या. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
Dear friend, please subscribe our channel on YouTube and don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.